हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हाला आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो. मी वैशाली आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. तर ताईनो, आपले गेले तीन ते चार दिवस झाले व्हिडिओ आलेले नाहीत, तर माझी तब्येत बरी नव्हती. त्याचबरोबर हा जो व्हिडिओ आहे तो जुना आहे, एडिटिंग बाकी होती. आजारी असल्यामुळे एडिटिंग पण नाही नव्हता केला म्हणजे व्हिडिओ. तर आपल्या याच्या आधीचा व्हिडिओ जो होता, देवघर मी जागा बदललेली होती, फ्रीजच्या पाठीमागे कोपऱ्यामध्ये केलेली आहे, तर तोच व्हिडिओ आहे. तर त्याचं थोडंसं म्हणजे हा व्हिडिओ शेअर करायचा राहिलेला, तर तोच मी दाखवत आहे. पोटमळ्यावरूनच चौरंग आणि पाट आहे तो मी म्हणजे काढून घेतला. टेबलवरती असंच म्हटलं नको देवघर ठेवावं ठेवायला, तर चौरंगावरती ठेवावं. आणि हा व्हिडिओ मी शेअर केलेला होता की फक्त चेंज केलेले आहे, बाकी जे व्हिडिओ क्लिप होत्या त्या शेअर केलेल्या नव्हत्या. तर प्रस म्हणजे प्रत्येक ताईंनी मला खूप छान छान कमेंट केलेले आहेत की देवघर म्हणजे चेंज जागा केली देवघराची, ती खूप छान झालं, आता खूप छान दिसतोय, तिथं व्यवस्थित बसलेलं देखील आहे. आणि जर पूर्वेकडे तोंड करता आलं तर देवघराचं पूर्वेकडे तोंड कर, पण बरं आहे, ठीक आहे, मस्तच वाटायला लागलेलं आहे. तर चला म्हणून मी तिथेच ठेवलेलं आहे. तर आता तिथेच गेले ते म्हणजे आता चार पाच दिवस झाले तिथे देवपूजा वगैरे मी करते चालू आहे. आणि हॉलमध्ये पण मला म्हणजे व्यवस्थित वाटत आहे. मध्ये असं चौकोनी छान असा स्पेससुद्धा राहतोय, असं वेडवाकडं म्हणतात ना तसं काही नाही आहे, मस्त असा स्पेससुद्धा राहतोय. तर जो सोफा आहे तो सुद्धा मग परत पुन्हा मी चेंज केलेला होता. तर देवघर चेंज करायचं म्हटलं की बघा मला किती म्हणजे त्याला हे करावं लागलं होतं. बघा देवघ घर आहे ते सुद्धा मी पूर्ण असं काढून घेतलं, त्याच्यावरचं साहित्य जे काय आहे असं मला वरती ठेवावं लागत होतं देवघराचं. म्हणजे आपल्याला देवपूजासाठी लागणारं साहित्य जे असतं, दिवे असेल, बाकी काही असतील अष्टगंध वगैरे, ते सगळं असं वरती ठेवत होते. ते सगळं साहित्य काढून घेतलं, देवघर पण काढून खाली घेतलं. आणि बऱ्याच ताईंच्या कमेंट म्हणजे आलेल्या, बऱ्याच ताई म्हणत नाही मी, पण एका ताईची कमेंट आलेली की ताई घराला शोभेल असं देवघर घे तू, आणि म्हणजे घर इतकं छान आहे, मस्त आहे, तर तू देवघरसुद्धा चेंज कर, छान दिसेल. तर हो ताईंनो, आपण देवघरसुद्धा चेंज करूयात, पण सध्या तरी मी ना हे आहे तेच ठेवलेलं आहे. आणि हे जे जे तुम्हाला देवघर दिसतंय ते देवघर जे आहे ना ते माझ्या लग्नातलं आहे ताईंनो. आणि मी आता गेले पाच वर्ष झालं असेल हे वापरत आहे. माझ्या लग्नाला झाली चौदा वर्ष, पण देवघर मात्र मी गेली चार पाच वर्ष झालं वापरत आहे. असंच होतं, आता एवढंच वर्ष वापरते तर आता राहू दे म्हटलं, म्हणजे नाही का आपल्या लग्नातली एखादी गोष्ट असते ती आपण आवडीने त्याला जपतो किंवा त्याच्यामध्येच मला देवपूजा पूजायचे आहे. तर म्हणजे ही एक म्हणजे ही आहे मा माझ्या मनापासून ते मला वाटतं. तर बघू आपण देवघरसुद्धा खूप छान मस्त असं घेऊयात. माझी एक म्हणजे ही आहे की डोक्यात वेगळीच अशी कल्पना आहे की छान असं देवघर घ्यायचं, घेतलं तर मस्त घ्यायचं, असं लगेच आता घाई गडबडीत म्हणजे घाई गडबड करून मला देवघर घ्यायचं नाही. मला असं थोडं थांबून माझ्या मनासारखं मला देवघर घ्यायचं आहे. तर ना इकडे देवपूजा करायच्या अगोदर बघा सगळं साहित्य काढून घेतलं होतं, देव वगैरे का खाली काढून घेतले. त्यानंतर देवघरसुद्धा जे आहे ते स्वच्छ पुसून घेतलं बाहेर निघून मी त्याच्यावरती धूळ वगैरे जे काय आहे ते म्हणजे झटकून बाहेर बसून आपले व्यवस्थित स्वच्छ करून घेतलं. आणि त्यानंतर इथे मी चौरंगावरती ठेवून दिलं, चौरंग पण छान स्वच्छ पुसून घेतला आणि त्याच्यावरती देवपूजा करून घेतलेली होती. बघू शकताय मस्त असं देव देवपूजासुद्धा झालेली होती आणि हॉलमध्ये सुद्धा खूप छान मस्त वाटतं. इकडं पा पाठीमागे कोपऱ्यामध्ये आहे, त्याच्यामुळे ना जाता येता त्याच्यावर सावली वगैरे पडत नाही किंवा हात वगैरे धक्का वगैरे काही लागत नाही. आणि जे काही साहित्य आहे देव आपल्या देवा देवपूजेसाठी लागणारं ते सुद्धा व्यवस्थित तिथे चौरंगाखाली बसतंय. तर आता फ्रीज त्याच्या शेजारीच होता आणि फ्रीजच्यावरती होता टेडी. आणि पहिलं आपलं जे घड्याळ होतं ते सुद्धा दक्षिण दिशेला होतं. असं म्हणतात की दक्षिण दिशेला घड्याळ नसावं, तर ते सुद्धा मला घड्याळ चेंज करायचं होतं. आणि म्हणून मी काय केलं, आता इकडे बघा पश्चिमेला मी घड्याळ इकडं लावलेलं आहे. यांच्याकडून मी ड्रिल पाडून घेतलं, ड्रिल मशीन शेजारकडून आणलेली होती, तर ते ड्रिल पाडून घेतलं आणि त्यानंतर खिळा लावून तिथे व्यवस्थित असं घड्याळसुद्धा व्यवस्थित बसलेलं आहे. तर मला मला ते घड्याळ ना आता किचनमधूनसुद्धा स्वयंपाक करतानासुद्धा दिसतंय. तर अशा पद्धतीने ते लावलेलं आहे. आता इकडे बघा ते खाली माती वगैरे पडलेली ती सुद्धा वेचून घेतली. मुलंसुद्धा आजूबाजूला होती, त्यांच्याबरोबर गप्पा मारत ताई होत्या बाजूला, तर त्यासुद्धा खाली आलेल्या होत्या. तर इकडे आता मी वरचं जे काही टी व्हीच्या वरचं जो काही कॉर्नर पीस आहे ना त्याच्यावर पण बरेच सारे धूळ वगैरे जमा झालेली. टी व्हीच्या खाली टेबल होता आणि टेबल वरती टी व्ही आणि टी व्हीच्या वरती ते कॉर्नर पीस, त्यामुळे खाली मला असं म्हणजे ते हातालाच वरती कॉर्नर पीस येत नव्हता. मग आता जो टेबल आहे तो आपला कोपऱ्यात गेलेला आहे. तुम्ही बघू शकता इथलं जे काही साहित्य मी कशा पद्धतीने बसवलेलं आहे. टी व्ही शेजारी फ्रीज ठेवलेला आहे, फ्रीज शेजारी तिकडे पाठीमागे देवघरसुद्धा व्यवस्थित बसलेलं आहे आणि फ्रीजच्या वरती टेडी बसलेला आहे. म्हणजे व्यवस्थित वाटतंय असं. बऱ्या बऱ्याच ताईने सगळ्यांनी छान दिसते असं सांगितलं मला आणि मलासुद्धा म्हणजे ते व्यवस्थित कम्फर्टेबल वाटतंय. तर आता इकडे ना उभा राहायला म्हणजे मला जागा तिथं टी व्हीच्या खाली उभा राहायला खुर्ची वगैरे ठेवायला जागा मिळालेली आहे. तर खुर्ची ठेवून वरचा जो काही पीस कॉर्नर पीस आहे तो स्वच्छ पुसून घेतला. वरचा वर वर म्हणजे असं कोणती पण गोष्ट बघा वरती असली का ना ते आपल्या हाताशी नाही नसली ना की त्याच्यावरती खूप सारी धूळ बसून जाते किंवा मग ते बसतेच म्हणजे. तर आता सगळं पुसून घेतलेलं आहे सगळा हॉल. ज्या दिवशी मी देवघर चेंज केलं ना त्या दिवशी बघा हा हा व्हिडिओ होता, व्हिडिओ क्लिप आहे. तर त्या दिवशी सगळं असं स्वच्छ पुसून घेतलं. बरीच कामं म्हणजे झालेली, त्याच्यामुळे ताई नका काय माहिती दगदग झाली की काय, पालखी वगैरे माणसं पण घरी खूप सारी आलेली, म्हणजे ही सगळी दगदग असेल कदाचित, त्याच्यामुळे थोडीशी कणकणी म्हणतात ना तर ती आलेली होती. कुठंतरी मन पण नाही होत नव्हतं लागत व्हिडिओ वगैरे आपण करावेत किंवा आहे तो व्हिडिओ एडिटिंग करून पाठवावा, म्हणजे काहीच नव्हतं, म्हणजे मनाची तयारी म्हणतात ना ती नव्हती. तर चला आता म्हटलं बरी झालेली आहे, व्यवस्थित आहे, तर चला व्हिडिओ तुम्हाला जो आहे तो एडिटिंग करून पाठवावा. तर इकडे मी आतमध्ये काम करत होतो आम्ही, म्हणजे गप्पा वगैरे चाललेला. तर शिव ना बाहेर आला आणि गाडीवरती चढून बघा अशा पद्धतीने उभा राहत होता. तर असे मुलं करतात, ते बायका जर असं काहीतरी काम करत असतील ना तर त्यावेळेस मुलं ना म्हणजे काहीतरी वेगळंच त्यांचं चाललेलं असतं, काहीतरी खाटाटोप म्हणतात ना, तर त्या पद्धतीने करायचं चाललं असतं. मग पडलं झडलं हे असं होतं. तर इकडे मग आम्ही होतोच, लक्ष असतं ताईंचं तर खूप लक्ष असतं मुलांकडे. तर आता शिव बघा अशा पद्धतीने एकटा गाडीवरती चढून असा उभा राहून डान्स करत होता. तर असो दोन्ही मुलं आहेत, इकडे हे खेळत होते आणि माझंसुद्धा काम आतमध्ये चालू होतं. हा कॉर्नर पीस साफ करायचा म्हटलं ना की मला एक माणूस हाताखाली लागतं. हे जरी असले ना तर मग त्यांना मी उभा करते आणि मुलं असेल तर मुलं असतातच, कारण की मी खुर्चीवरती उभा राहून हा कॉर्नर पीस आवरत असते. आणि मग सगळ्या वस्तू ज्या आहेत ना त्या खाली ठेवलेल्या असतात, मग त्या स्वच्छ धुवून पुसून सगळं म्हणजे ते ठेवावं लागतं. आधी काढून घेणं, <laughs> नंतर स्वच्छ पुसून ठेवणं, त्यामध्ये पण बराच वेळ जातो. नंतर बघा असा सगळा हॉल वगैरे झाडू मारून घेतला. आता इथे तुम्हाला समोर ज्या ज्या दोन खुर्च्या दिसतात आहे ना त्या परत मी पुन्हा इकडच्या बाजूला लावल्या. त्या मला समोर का काय माहिती त्या आवडतच नाही आहेत मला. तो लांब सोफा आहे ना आपला, तोच तिथे समोर छान दिसतो, म्हणून तो परत तो इकडे ठेवला. आणि कारण की मोबाईल वगैरे चार्जिंगसुद्धा लावता येतो तिथे वरती सोफ्यावरती, दोन सोफे जे तुम्हाला दिसतात ना स्पेस त्याच्यावरती. तर चला इकडे झाडू मारून घेतला, त्यानंतर फरशीसुद्धा झाली आणि मग पुन्हा मग स्वयंपाकाला लागलेली होती. त्याचबरोबर आता महिना हा चालू होतोय आणि घरी पण खूप सारे लोकं येऊन गेलेली, बराच सारा किराणा म्हणतात ना ते सुद्धा संपलेला होता. तर आपला मंथली किराणा जो असतो तो मी एक तारखेनंतर किंवा पाच तारखेनंतर भरत असते. पाच म्हणजे पाच सात तारखेपर्यंत हा किराणा माझा भरून होतोच. तर म्हणजे म महिन्याभरातच आणायचं आणि ते संपलं की पुन्हा एक तारखेनंतर परत पुन्हा हा किराणा मी भरत असते. ठरलेल्या वस्तू असतात जसं की साखर, शेंगदाणं, रवा, खो खोबरं, पोहे, आपले साबण वगैरे, हे सगळं ठरलेल्या बेसिक गोष्टी असतात आपल्याला जे काही आपल्याला लागतात जे खाण्यापिण्यासाठी, तेवढा सगळा किराणा मग मी भरत असते. आपलं हार्पिक असेल, लायझॉल असेल, महिनाभरात जेवढं लागेल तेवढं आणून ठेवलेलं असतं. चला हा आहे दुसरा दिवस. सकाळी सकाळी बघा उठलेली होती लवकरच आणि हा सुट्टीचा दिवस होता, मुलांना सुट्ट्याच होत्या. तर इकडे आता बघा यांनी ना कढीपत्ता म्हणजे आणलेला होता, यांना कोणीतरी दिलेला आहे कंपनीमध्ये त्यांच्या कामावरती, तर ते त्यांनी घेऊन आले. त्यांच्या डब्याची मी बॅग रिकामी केली तर त्यामध्ये मला कढीपत्ता सापडला होता, म्हणजे <laughs> दिसला, तर तो मी काढून घेतला आणि आपल्या घरच्या कॅरीबॅगमध्ये व्यवस्थित ठेवून दिलेला आहे फ्रीजमध्ये. जसं म्हटलं आज आहे सुट्टीचा दिवस, तर त्यामुळे ना अंघोळ झाल्या झाल्या पहिला दिवा लावून घेत आहे. मुलांची स्कूल वगैरे असते असली ना की मला दिवा बत्ती किंवा सकाळची जी काही देवपूजा आहे ना ती होत नाही ताईंनो. सगळं रुटीन माझं बदललेलं आहे.
जसं सात्विकची स्कूल सात वाजता कंप्लीट सात वाजता तो घराच्या बाहेर पडतो. म्हणजे मला त्याला साडेसहा पावणे सातच्या दरम्यान म्हणजे त्या वेळेत त्याला मला खायला प्यायला द्यावं लागतं, नाश्ता वगैरे, आणि सातपर्यंत टिफिन घेऊन तो बाहेर पडत असतो. त्याची साडेसातला कंप्लीट साडेसातला स्कूल चालू होते. तर त्यामुळे ना बाहेरचं ना आवरणे, देवपूजा पण नाही आहे, उठलं की आंघोळ करणे आणि पटकन किचनमध्ये जाणे, त्याच्यापुरतंच दूध काय असेल ते देणं, त्याचबरोबर काय आपलं नाश्ता सकाळचा देते, बदाम वगैरे खातो आणि टिफिन मी भाजी चपातीची काही करेल त्यातली एखादी चपाती खातो आणि एक दोन चपात्या तो डब्याला घेऊन जातो आणि साडेबारा एक वाजता तो घरी येतो. त्यामुळे दुपारचं जेवण ते घरीच होतं त्याचं, पण जाताना पण थोडंफार खातो आणि टिफिनलासुद्धा तो थोडंफार घेऊन जातो. तर त्याच्यापुरतं मला काही का होईना पण बनवून द्यावंच लागतं. तर त्यामुळे ना हा जो सात वाजेपर्यंतचा जो वेळ आहे ना तो मला त्याच्यासाठीच, मग आता एक तास तरी नाही म्हटलं तर त्यामध्ये जातो. साडेसातपर्यंत माझं ते किचनमध्येच काम चालू असतं. मग साडेसातपासून परत पुन्हा आपलं जे काही रुटीन आहे, बाहेरचं आवरणे, कपडे, आता पावसामुळे तर कपड्याचं काम आधी पहिलं करावं लागतं. तर ह्या सगळ्या गोष्टी बघा ताईंनो, त्यामुळे ना हे सगळं रुटीन जे आहे ना ते बदललेलं आहे. मीच रुटीनमध्ये सध्या नाही, त्यामुळे सुद्धा व्हिडिओ तुम्हाला येत नाहीत. काय शेअर करावं हाच प्रश्न पडतो, कारण की पावसामुळे कपडेसुद्धा पटकन धुवावे लागतात. सात वाजता सात्विक दादाचं जाणं, परत त्यानंतर मग हे दोघंजण खूप लेट जातात. असं मिशा तर बारा वाजता आणि साहेब तर दोन वाजता कामावर जातात. त्यामुळे ना काय तुम्हाला शेअर करायचं, आणि रोजचं जे आहे भाजी भाकरी ते सुद्धा चालू होतं. आणि त्यात माझी थोडीशी तब्येत कम होईना पण बिघडलेलीसुद्धा होती, बरी नव्हती. तर त्यामुळे ताईनो दोन तीन दिवस झाले तुम्हाला व्हिडिओसुद्धा आलेले नाहीत. तर आता मस्त आहे, तुम्ही पाहताय मला व्हिडिओमध्ये. तर इकडे आता मसाल्याचा डबा जो आहे ना रात्री घासून ठेवलेला होता, चांगला असा सुकलाय, तरीही स्वच्छ पुसून घेतला आणि त्यामध्ये सगळे मसाले जे आहेत ते मी भरून घेतलेले आहेत. जिरे, मोहरी, हळदी पावडर, घरी बनवलेली धना पावडर, काश्मीर लाल मिरची पावडर एवढं भरलेलं आहे. आणि आपला जो काही गोडा मसाला मी आता काही आणतच नाही, वापरत नाही गोडा मसाला. तर गरम मसाला नाही म्हणजे मसाल्याच्या डब्यात भरला. ज्यावेळेस आपल्याला भाजी वांग्याची कारल्याची बनवायची त्यावेळेस मी काढून घेते. असं भरून ठेवलं ना डब्यामध्ये तर असं आपण मसाल्याचा डबा सारखा हातात घेतो आणि मग त्याचा वास कमी होतो, त्यामुळे असं बाहेर नाही काढलेला. तर आता इकडे टायमिंग होतं बघा, सात वाजलेले असतील. देवाला दिवा वगैरे लावला, सव्वा सहाला दिवाबत्ती झाली घरातली. आणि त्यानंतर इकडे नाश्ता बनवून ठेवते. साडेसातपर्यंत नाश्ता बनवून ठेवते. म्हणजे माझी काही आंघोळ झालेली कपडे म्हणजे आपल्याला असतात ना एक्स्ट्राचे, रात्री मुलं वगैरे काढून ठेवतात झो झोपताना कपडे, हे सगळं मग साडेसातला मी धुवून घेणार आहे कपडे. कोणीही मग आठ वाजता तर उठत नाही. सात्विक दादाची तेवढी आंघोळ झालेली होती, मग त्याच्यासाठी मी हा नाश्ता दिलेला होता. म्हणजे नाश्ता बनवून क आपल्या गॅसवरती किचन ओट्यावर ठेवला ना, माझी इतर जी दुसरी दुसरी कामं आहेत ना ती मला बरोबर करता येतात. म्हणून आता तसंच म्हणजे चालू आहे. पावसाळ्याचे दिवस आहेत तोपर्यंत असंच करणार आहे. लवकर उठून आपला नाश्ता बनवून ठेवणे, काही का असेना जो काही नाश्ता आहे तो बनवून किचन ओट्यावर ठेवणे, म्हणजे बाकीच्यांच्या आंघोळ्या होतील ना तस तसं ते येऊन मग नाश्ता करतात. आणि माझी इतर जी कामं असतात म्हणजे बेसिक आपली सकाळचं पारूसं काढणं असेल, कपडे धुणं असेल, हे सगळं कामं जे आहेत ना, किंवा माझेसुद्धा केस विंचरणे असेल, म्हणजे आपलीसुद्धा बघा स्वतःसुद्धा आवरावर अस आवरावर असते, तर ते सगळं करणे. मग त्यामुळे ना शक्यतो मी लवकरच उठते. पाचला उठणं हे माझं ठरलेलं असतंच. आणि कितीही नाही म्हटलं ना, ती एकदा सवय झाली ना उठायची, ती जाग येतेच. तर चला असं इकडे मी उपीट आज बनवून घेते नाश्त्यासाठी. उपीट काय एकदा बनवून ठेवलं ना ताईंनो, थंड झालं तर ते ते चांगलं लागतं. फक्त पोहे वगैरे काय असेल ना तर ते मग गरमागरमच करावे लागतात. तरीसुद्धा मी पोहेची तयारी जी आहे ना, पोहे भिजवून ठेवणे, कांदा वगैरे चिरणे, मसाला हे काय सगळं असं काढून ठेवते आणि फक्त परतायचं बाजूला ठेवत असते. तर असं रुटीन सध्या चालू आहे पावसाळ्याच्या दिवसामध्ये. कपडे मात्र पटकन असं सुकवून सकाळचं घ्यावं लागत आहे. सकाळचं थोडं ऊन पडतंय, आता एवढंच आठ दहा दिवस ऊन आहे तुम्हाला थोडंफार म्हणजे आम्हाला दिसणार आहे. त्यानंतर दोन महिना आम्हाला ऊन म्हणजे सूर्यच कसला दिसत नाही. आम्हाला ना लोणावळा जवळ आहे, म्हणजे देहूला आता नदीचा भाग आहे, पाठीमागे असं मोठे मोठे धबधबे म्हणजे नाही का ते सगळं असं डोंगर भाग आहे. त्याच्यामुळे ना पटकन अशी स पा सर येते, म्हणजे पावसाची सर जी आहे ना दहा दहा मिनटाला पंधरा पंधरा मिनटाला पावसाची सर येत असते. आणि ढग तर म्हणजे आभाळ तर असतंच कंटिन्यू, ऊन हे काही कसलं दिसत नाही. त्यामुळे कपडे सुकवायचा खूप प्रॉब्लेम येतो इकडे. म्हणजे देहूला आम्ही राहायला आल्यापासून ना खूप म्हणजे पाऊस असतो ताईनो. दोन महिने तर परत ग गणपतीमध्ये वगैरे उघडतच नाही आहे कसला, म्हणजे आखाड श्रावण म्हणतात ना, तर त्या दिवसामध्ये. तर चला इकडे बघा बऱ्यापैकी आवरलेलं आहे सगळ्यांचं. कपडेसुद्धा माझ्या धुवून झालेले आहेत एव्हाना. आणि इकडे आता मी आज म्हटलं सुट्टी आहे, तर सकाळ सकाळ सगळ्यांसाठी वडापाव बनवावेत. आता नाश्ता केलेला आहे सगळ्यांनी, पोटभर असा उपीटचा झालेला आहे, चहा पाणी हे होतंच. तर तोपर्यंत मी बटाटे जे आहेत ते मी कुकरला शिजायला टाकणार आहे. मिरचीसुद्धा आणलेली, भजी बनवायची मिरची जी असते ना कमी तिखटवाली, तर तीसुद्धा मिरची जाड असते बघा अशी, तर ती पण आणलेली होती. तर चला म्हटलं मिरची भजी वडापाव वगैरे असं बनवावेत. तर कांदा घेतला, तर दोन कांदे कट करून घेते. मी वडापावची ज्यावेळेस रेसिपी शेअर करते किंवा घरामध्ये ज्यावेळेस बनवते त्यावेळेस मी तुम्हाला ते शेअर करतच असते. तर त्यावेळेस ना त्या वडापावच्या व्हिडिओखाली बरोबर कमेंट येते की वडापावमध्ये कोणी कांदा टाकतं का? तर हो ताईनो, मी ज्यावेळेस बटाट्याची भाजी आपण बनवतो वडापावसाठी तर ती ना त्या भाजीमध्ये मी कांदा आवर्जून टाकते, छान लागते. कांदा टाकून एकदा तुम्ही वडे बनवून बघा, खरंच खूप छान लागते. तर जास्त नाही कांदा टाकायचा, एखादा टाकायचा थोडाफार. आणि आपल्याला बघा ज्यावेळेस वडापाव खातो त्यावेळेसुद्धा तोंडी लावायला थोडाफार बारीक चिरलेला कांदा असावा, तर त्यासाठी मी कांदा चिरून घेते. त्याचबरोबर जर असं पीठ वगैरे शिल्लक राहिलं तर कांदा भाजी वगैरे सुद्धा काढता येतात, पाव वगैरे जर एक्स्ट्राचे असतील तर, म्हणून एक्स्ट्राचा कांदा मी कट करून ठेवलेला आहे. दोन मोठे कांदे मी चिरून ठेवलेले होते. तर इकडे बघा हिरवी मिरची, लसूण, अद्रक आणि कोथिंबीर घेतलेलं आहे. वडापावमध्ये एवढे हे जिन्नस, चार जिन्नस टाकायचे. वडापावची टेस्ट अप्रतिम लागते. तर पुदिना वगैरे हे सुद्धा तुम्ही यामध्ये टाकू शकता, जर फ्लेवर पुदिन्याचा आवडत असेल तर वडापावमध्ये. तर मला तरी वडापावमध्ये पुदिन्याचा फ्ले फ्लेवर आवडत नाही, त्यामुळे नाही टाकलेला. पण एवढे चार जिन्नस आवर्जून टाका, लसूण, अद्रक, कोथिंबीर.
हिरवी मिरची. तर असं हे वाटण बनवून घेते. मोठं मिक्सरचं भांडं घेतलं त्यामुळे ना बारीक नव्हतं झालेलं. बारीक जे भांडं आहे मिक्सरचं ते माझं खराब झालेलं आहे, त्याच्यामुळे ती मी प्रत्येक गोष्ट जे काय वाटणाचं आहे ते साहित्य मोठ्या मिक्सरच्या भांड्यातच वाटत आहे. बघूया आपण ज्यावेळेस मी बाहेर जाणार जाईल त्यावेळेस मिक्सरचं भांडं वगैरे किचनची शॉपिंग जे आहे ते आपण करणार आहोत. तर आता इकडे बघा मिरची, लसूण, अद्रक, कोथिंबीर जे काय घेतलेलं होतं ते ना वाटलंच जात नव्हतं. दोन वेळा मिक्सर लावला पण फिरवलं तर पण ते बारीक असं म्हणजे ती मिरची अखंडच मिरची राहत होती, कोथिंबीरसुद्धा जशीच्या तशी राहत होती. तर त्यानंतर मग मी थोडंसं पाणी टाकून मग बारीक करून घेतलं होतं. इकडे कुकर थंड झाला आहे आणि लगेच मी त्या पाण्यातून बटाटे काय केलेले नाही काढून घेतलेले आहेत. कुकर थंड झाला आहे, अगदी दोन ते तीन शिट्ट्या करायच्या, जास्तही शिट्ट्या करायच्या नाहीत. ज्यावेळेस बटाटे वडे बनवतो त्यावेळेस तर दोन ते तीन शिट्ट्या करायच्या आणि कुकर थंड करून घ्यायचा आणि पटकन त्या गरम पाण्यातून बटाटे जे आहेत ते असे खाली काढून ठेवायचे आणि थंड म्हणजे नॉर्मली थंड होऊन द्यायचे. त्याला काही थंड पाण्यात पुन्हा टाकायचं नाही. थंड पाण्यात जर पुन्हा तुम्ही बटाटे टाकले तर ते बटाटे आहेत ना पाणी शोषून घेतात, त्यामुळे ना पुन्हा त्याला पाणी अजिबात लावायचं नाही. नाहीतर वडे बनवायला ना मग येत नाही येत असं ओले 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 असे ओलसर बटाटे वडे होतात. मग ते असं वडे बनवताना किंवा आपण ज्यावेळेस पिठातून वडे टाकतो ना त्यावर तर त्यावेळेस ना ते असे सैलसर होतात, व्यवस्थित ते पीठ वगैरे चिटकून घेत नाही तर त्या पद्धतीनं. तर म्हणून ना पाणी त्याला पुन्हा कधी ला म्हणजे कसलंच लावायचं नाही. तर सगळ्या बटाट्यांच्या साली काढून घेतल्या आणि मॅशरने मॅश करून घेते. बटाटा बघू शकता थोडा निभरच शिजवून घेतला आहे. बटाटे वडे बनवण्यासाठी ना एक महत्त्वाची ही सोपी ट्रिक आहे ताईनो. बटाटे शिजवून घेतल्यानंतर त्याला अजिबात थंड पाणी किंवा कसलंच पाणी लावायचं नाही आणि असे थोडेसे निभरच बटाटे शिजवून घ्यायचे. तर हे शिजवून घेतलेले बटाटे बघा अशा पद्धतीने पूर्ण मॅश करायचे आहेत. एखादा बटाटा थोडासा राहिला तरीही चालेल, वड्यामध्ये बटाटा खूप छान लागतो असा थोडासा जरी राहिला तरी, पूर्ण असा मॅश नाही केला तरी चालेल. इकडे सगळा असा बघू शकताय हा जो बटाटा आहे एक किलोच्या प्रमाणात आहे. बटाटे वडे आमच्या घरात सगळ्यांना म्हणजे खूप आवडतात आणि आता सकाळ सकाळ हा बटाटे वड्याचा राडा जो घातलाय ना तर त्यामुळे ना दिवसभर मुलं खाणार आहेत. तर म्हणून करतानाच मी कधीही नेहमी ना बटाटे वडे असेल शक्यतो बटाटे वडे बनवायचे म्हटले की खूप सारे मी बनवत असते, म्हणजे सगळ्यांनाच आवडतात आणि मग ते पोटभर खाल्लं जातं. आता इकडे कढईमध्ये बघा तेल गरम करून घेतलं, त्यामध्ये मोहरी तडतडून घेतली आणि जिरे पण चांगले तडतडले की कांदा टाकलेला आहे, अगदी थोडासा टाकला आणि त्यामध्ये मग हळदी पावडर, धनिया पावडर टाकलेली आहे, ती पण मिक्स करून घेतली. कढीपत्ता टाकलेला आहे. कढीपत्ता असेल ना तर वडापावमध्ये आवर्जून टाका, कढीपत्त्याचा फ्लेवर खूप मस्त लागतो वड्यामध्ये. तर त्यानंतर ही जी काय वाटण केलेली पेस्ट होती आपण हिरवी मिरची वगैरे वाटलेली ती टाकलेली आहे. त्यामध्ये थोडंसं अगदी पाणी ओतून मी बारीक करून घेतलं होतं, ती टाकली. पण पुन्हा ते पाणी जे आहे ना ते सगळं असं आटवून घेतलं बघा आणि चांगलं असं ते मसाला जो आहे तो परतून घेतला. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर टाकली, मिक्स करून घेतलेला आहे आणि वरून जो आपण मॅश केलेला बटाटा जो आहे तो दिलेला आहे टाकून आणि फक्त मिक्स करून घ्यायचा आहे आणि थंड करून ह्याचे वडे बनवायचे आहेत.
बटाटे वडे बनवायचं सोपी पद्धत आहे. घरच्या घरी खूप छान मस्त असं जसे बाहेर गाड्यावरती बटाटे वडे मिळतात सेम त्याच पद्धतीनं आपण घरीसुद्धा बटाटे वडे बनवू शकतो. आता मस्त असा पाऊस चालू आहे आणि हा पाऊस जो आहे तो सगळीकडे चालू आहे, जिकडे तिकडं म्हणजे चालूच आहे पाऊस. त्याचबरोबर हिरवंगार असं झालेलं आहे. तर ह्या खमंग म्हणजे ह्या पावसाळ्यामध्ये ना खमंग असे वडा वडापाव तुम्ही घरच्या घरी बनवू शकता. कमी खर्चामध्ये फक्त पाव आणले की आपण घरामध्ये म्हणजे वड बटाटे वडे बनवू शकतो. तर बघू शकता अशा पद्धतीने हा मस्त असा गोळा तयार झाला आहे, घट्ट सर असा. तर तो थंड करायला ठेवला. तोपर्यंत ह्या यांनी काय केलेलं होतं, पाव घेऊन आलेले आहेत बाहेरून बेकरीतून. तर मस्त असे बेकरीतून गरमागरम पाव आणलेले होते, अगदी हाताला ते भाजत होते. तर ते पटकन असं मी काढून ठेवले असं घमेल्यामध्ये थंड व्हायला. तर इकडे लगेच मी आता पीठ जे आहे ते हे करून घेते, मळून घेते, म्हणजे जे का आपल्याला वडे बनवण्यासाठी बेसन पीठ लागणार आहे तर ते. तर पीठ ना वड्या बनवण्यासाठी सुद्धा ना चाळून घ्यायचं. आपण ज्यावेळेस ढोकळा बनवताना सुद्धा पीठ चाळून घेतो बेसन पीठ, त्याच पद्धतीने वडे बनवण्यासाठी सुद्धा ना पीठ चाळून घ्यायचं. तर चाळून पीठ घेतल्यामुळे काय होतं, पीठ हे असं एकदम फुगल्यासारखं होतं आणि प्लम्पी म्हणतात ना तर तसं. आणि त्याचबरोबर वडेसुद्धा असे सॉफ्ट होतात. वरचा जो काही वड्याचा थर आहे बेसनाचा तो सुद्धा खूप छान क्रिस्पी होतो, कुरकुरीत होतो. पीठ असं चाळून घ्यायचं मस्तपैकी, त्याच्यातल्या सगळ्या ज्या काही गुठळ्या आहेत ना त्यासुद्धा फुटल्या जातात आणि पी पीठ असं फुगल्यासारखं मस्त असं होतं मऊ वगैरे. त्याच्यामध्ये जिरे ओवा हातावरती चोळून टाकला आणि हळदी पावडर थोडीशी टाकली आणि मीठ टाकलेलं आहे चवीनुसार आणि पाणी टाकून हे मस्त असं मिक्स करून घेत आहे. मुलांनी तोपर्यंत मला वडे बनवून दिलेले आहेत, छोटे मोठे जरा झालेले आहेत. तर समीक्षाने असे छोटे छोटे बनवलेले होते. तर असं इकडे जे पीठ आहे ते मी मस्त असं पाणी टाकून म म्हणजे मिक्स करून घेते. पाणी आपल्याला जास्तही नाही टाकायचं आणि कमीही नाही टाकायचं. जर पातळ झालं पीठ तर त्या वड्यावरती येत नाही आणि कसलंच म्हणजे ते वर उचलून आपल्याला कडे तेलामध्ये टाकता आला पाहिजे. त्याचबरोबर जर घट्ट झालं तर ते उगं असं घशामध्ये अडकल्यासारखं होतं. तर एकदम मस्त स्मूथ अशी पेस्ट म्हणजे पीठ हे तयार करून घ्यायचं. ते घेतलं आणि इकडे तेलसुद्धा गरम करायला ठेवलेलं आहे. हे सगळी तयारी झालेली आहे, बघू शकताय. तर आता तेल गरम करा होतं आहे तोपर्यंत ना लसूण मी सोलून घेत आहे, कारण की आपल्याला चटणी बनवायची आहे वडापाव बरोबर खाण्यासाठी. बाहेर जशी ज्या पद्धतीनं गाड्यावर भेटते चटणी सगळ्यांना आवडते तशी चटणी मी बनवणार आहे. तर रेसिपी कंटिन्यू शेवटपर्यंत हा व्हिडिओ ताईनं बघा. तुम्ही पीठ बघू शकताय, बेसन पीठ खूप छान मस्त तयार झालेलं होतं. वडा त्यामध्ये टाकला तर खूप छान असा बुडला म्हणजे बुडत होता त्यामध्ये. आणि पीठ बेसन पीठ जे आहे गॅस शेगडीवर सुद्धा अजिबात असं म्हणजे सांडत नव्हतं. नाहीतर बऱ्याच वेळा काय होतं, खूप सारा राडा होतो, सगळीकडे पीठ सांडतं, कढईमध्ये जाईपर्यंत सगळ्या किचन ओट्यावर आणि गॅस शेगडीवर सांडतं. तर तुम्ही बघू शकता पीठ छान तयार झालेलं आहे आणि जी आपल्याला चटणी बनवायची आहे त्यासाठी थोडीशी मी शेवसुद्धा काढून घेते. तर अशा पद्धतीनं शेव काढायची सुरुवातीला पहिल्याच बॅचसोबत किंवा बटाटे वडे शक्यतो सोडतानासुद्धा पडतं पडली जाते शेव. आणि आपल्याला सुरुवातीलाच म्हणजे चटणी बनवून घ्यायची आहे, तर सुरुवातीलाच मी खूप सारे असे शेवसुद्धा बनवून घेते, कारण की गरमागरम लगेच वडे खाण्या खायला सुरुवात करतात. त्यामुळे ना पहिल्याच बॅचसोबत ना शेव खूप सारी पाडायची आणि तळून घ्यायची. शेव पटकन भाजली जाते, ती पटकन काढून घ्यायची, नाहीतर मग वडे तळेपर्यंत शेव करपून जाईल. तर शेव काढून घेतली आणि वडे तोपर्यंत तेलामध्ये तळतात. ते वडे तेलामध्ये तळतात आहे तोपर्यंतच मुलांनी प्लेट तयार करून ठेवलेल्या. लगेच इकडं खायचं चालू होतं. गरमागरमच वडापाव म्हटलं की तो गरमागरमच खायला पाहिजे. आणि बाहेरसुद्धा मस्त पाऊस चालू आहे, पाऊस कंटिन्यू चालू आहे. मी इकडे वड्या तळत होते आणि मुलांनी तर खायला घेतलेलंच होतं, त्यामुळे ना मुलांसाठी जेवढा हवा आहे तेवढं पटकन असे मी वड्यात काढून घेतले आणि शेव वगैरे. तर चटणी मला बनवायची आहे, पण मुलांनी चटणी अगोदरच इकडे वडे खायला सुरुवात केलेली. मिरचीसुद्धा मी तळून दिली आणि सॉस वगैरे होता, पण मुलांच्या पटकन असं लक्षात नाही आलं सॉस वगैरे घ्यावा खायला. तर सगळं म्हणजे वड्या निम्मे अर्धे तळून झाले, त्यांचं खाऊन झालं आणि त्यांच्यानंतर लक्षात आलं मम्मी सॉससुद्धा होता आणि तू चटणी पण नाही केली. पण इतकं खमंग घरामध्ये वास सुटलेला ना तोपर्यंत इकडं मुलांनी खायला पण घेतली, कारण की सकाळचा नाश्ता जो होता तो कम्प्लिटली आठच्या आतच झालेला होता आणि हे टायमिंग होतं आता वडे बनवण्याचं, बारा वाजलेले जवळपास. तर आता इकडे बघा मी चटणी बनवून घेते. चटणीची रेसिपी बघा ताईनो, जी शेव आहे ती टाकलेली आहे. त्यानंतर हां आपली जी विकतची शेव असते ना बारीक अशी आपण पोहेवर वगैरे टाकायला आणतो, तर ती शेव थोडीशी आवर्जून टाकायची आणि त्यानंतर आपले चवीनुसार मीठ टाकायचं, लसूण टाकायचं आहे आणि काश्मीरी लाल मिरची पावडर टाकायची आहे. काळा मसाला अजिबात नाही टाकायचा, काश्मीरी लाल मिरची पावडर किंवा मिरची पावडर टाकायची, कोणतीही टाका पण मिरची पावडर टाका आणि मिक्सरमधून फिरवून घ्या. मस्तपैकी ही जशी आपण बाहेरून गाड्यावरची जशी चटणी भेटते त्याच पद्धतीने ही चटणी तयार होते किंवा चवही सेम तशीच होते. तर इकडे बघा हे मस्त असे आपले गरमागरम वडे तयार झालेले आहेत. मिरची आहे, चटणी लावून मस्त असे पाव घेतलेले आहेत, त्यामध्ये वडा ठेवले. वडे बघू शकता ताईनो, वडे मस्त झालेले आहेत. जे काही बॅटर तयार केलेलं होतं आपण पिठाचं ते खूप छान मस्त झालेलं होतं, त्यामुळे त्याच्यावरती ते व्यवस्थित असं बसलेलं आहे. चटणी घेतली आणि मिरच्या देखील तळून घेतल्या आणि त्याचबरोबर कांदा आणि सॉस ठेवलेला आहे. तर ताईनो तुम्ही सुद्धा या पावसाळ्यामध्ये ना अशा पद्धतीने खमंग असे वडापाव तुम्ही घरच्या घरी बनवू शकता. बाहेरून विकत आणण्यापेक्षा असं घरी बनवलेलं कधीही चांगलं. त्याचबरोबर घरी बनवलेला कोणताही पदार्थ स्वच्छतेच्या दृष्टिकोनातून खूप चांगला, म्हणजे आपल्या हाताने केलेला असतो. बाहेरून म्हणजे कसं बनवलेलं आहे कसं नाही ते आपल्याला माहिती नसतं. त्याचबरोबर खूप सारे पैसेसुद्धा आपल्याला मोजावे लागतात आणि इतके सारे पैसे मोजूनसुद्धा पोटभर खायला भेटत नाही. त्यापेक्षा कमी खर्चामध्ये कमी पैशामध्ये आपण घरच्या घरी पोटभर असं हे वडे बनवू शकतो. तर ह्या पद्धतीने रेसिपी करून तुम्ही नक्की पहा, या पावसाळ्यामध्ये अशा पद्धतीने वडापाव बनवा. तर नवीन रेसिपी बरोबर नवीन रुटीनसोबत पुन्हा भेटणार आहोत. तर आजच्या व्हिडिओचा करते इथंच एंड. तर सर्वांना बाय बाय.